जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात पती पत्नीच्या वादातून नातेवाईकांमध्ये फ्रीस्टाईल हानामारी पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात असलेल्या महिला दक्षता कक्षात समुपदेशनासाठी आलेल्या पती पत्नीच्या नातेवाईकांमध्ये वाद होऊन झाली फ्रीस्टाईल हानामारी नातेवाईकांमध्ये महिलांमध्येही झाली हानामारी पती पत्नीचे वाद सोडवण्याऐवजी दोन्हीकडचे नातेवाईक एकमेकांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पोहोचले पोलीस स्टेशन मध्ये पोलिसांकडून नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात पती पत्नीच्या वादातून नातेवाईकांमध्ये फ्रीस्टाईल हानामारी झाल्याचा प्रकार घडला असून पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात असलेल्या महिला दक्षता कक्षात समुपदेशनासाठी आलेल्या पती पत्नीच्या नातेवाईकांमध्येच फ्रीस्टाईल हानामारी होऊन नातेवाईकांचा वाद हा पोलीस स्टेशन पर्यंत आहे याबाबत एकमेकांविरोधात तक्रारी करण्यासाठी दोन्हीकडील नातेवाईक हे जिल्हापेठ पोलीस स्टेशन मध्ये पोहचले होते पोलिसांकडून मात्र नातेवाईकांची समजूत काढण्याचे काम सुरू होते आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका